संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटेचा मोबाईल सापडत नाहीये, तर दुसरीकडे सुदर्शन घुलेच्या मोबाईलमध्ये काय आहे याची माहिती अजूनही मिळाली नाही. संतोष देशमुख यांना मारहाण करताना व्हिडिओ काढले गेले, तसेच व्हिडिओ कॉल झाले असं सांगितलं जात आहे. तसेच हत्येच्या आधी मारहाण करताना आणि नंतरही कॉल्स झाले. त्यामुळे आरोपींचे मोबाईल हा एक मोठा पुरावा संतोष देशमुख हत्या प्रकरणात असणार आहे. मात्र कोर्टात झालेल्या सुनावणीमध्ये मोबाईलचं लॉक उघडत नसल्यानं वकिलांनी सांगितलंय. हत्या प्रकरणात आरोपींची कोर्टात सुनावणी झाली. त्यानंतर सुदर्शन घुलेला 31 जानेवारीपर्यंत SIT कोठडी सुनावली आहे. कोर्टामध्ये डिजिटल पुराव्यांवर चर्चा झाली. जो काही डेटा या प्रकरणात रिकव्हर झाला आहे त्यावरून चौकशी करण्यासाठी सरकारी वकिलांनी कोठडी मागितली होती. त्यानुसार कोर्टाने ती दिली आहे. तसेच मोबाईल लॉक उघडत नसल्याने याबाबत तपास करायचा असल्याचं देखील सांगण्यात आलंय.
रिमांड रिपोर्टमध्ये त्यांनी जे म्हटलं की जो डाटा रिकवर झालेला आहे त्या अनुषंगानं तपास करणे आहे. जे मोबाईल जप्त केलेले त्याचं लॉक ओपन होत नाही त्या अनुषंगाने तपास करणे आहे. आणि अजून काही बऱ्याचशा गोष्टीवरचं विवेचन झालं आणि त्या दिवशी कोर्टाने 31 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे.
त्याचा सुदर्शन घुलेचा नेमका
नाही, आता त्याच्याबद्दल काही भाकीत करता येणार नाही, कारण 31 नंतर तो पुढचा विषय.
मुख्य युक्तिवाद नेमका काय झाला होता सर न्यायालयात?
मग हा पहिल्यांदा जो जो मोबाईलचा लॉकअप, ते लॉक उघडत नाही आहे हाच मुद्दा आहे याच्यामध्ये.
नाही, पण सर, असं आहे की आरोपींच्या वकिलांनी जो प्रश्न.
मुद्दा असा आहे की 4 तारखेला त्याला अरेस्ट करण्यात आलं होतं. मोकाचं इम्प्लिकेशन 10 तारखेपासून झालेलं आहे. 10/1पासून मोकाचं इम्प्लिकेशन झालेलं आहे. त्यामुळं आता त्या अनुषंगाने पुन्हा फर्दर इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहेच असं माझं मत आहे. त्यामुळं आम्ही फर्दर PC मागितली होती, तर कोर्टाने 31पर्यंत दिलेली आहे.
याबाबत वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार डेटा रिकव्हर झाला असून डिजिटल पुराव्यांआधारे पुढील 4 दिवस चौकशी आता केली जाऊ शकते. sudarshan ghule हा खंडणी तसेच हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी आहे. संतोष देशमुखांचं ज्या गाडीतून अपहरण झालं ती गाडीही सुदर्शन घुलेची होती. तसेच जे आरोपी प्रत्यक्ष मारहाण आणि हत्येत होते तेही sudarshan ghule टोळीचे आहेत. त्यामुळे सुदर्शन घुलेंकडून माहिती काढून घेणं हे पोलिसांसाठी आवश्यक आहे. सुदर्शन घुलेकडून जी माहिती चौकशीतून काढली जाईल त्या आधारेच या प्रकरणाची दिशा ठरणार आहे. sudarshan ghule हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एक असा आरोपी आहे जो सगळ्या घडलेल्या घडामोडींमध्ये प्रत्यक्ष सहभागी असल्याचं दिसतं. जेव्हा जेव्हा अवादा कंपनीच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना धमकी दिली गेली, अपहरण झालं, ते प्रत्यक्ष सुदर्शन घुलेने घडवून आणलं अशीच तक्रार आहे. तसेच 6 डिसेंबरला मस्साजोग अवादा कंपनीच्या साईटवर घुले गेले होता आणि अपहरण आणि हत्यामध्ये देखील घुले असल्याचं देखील म्हटलं गेलंय. त्यामुळे आता रिकव्हर झालेल्या डेटामध्ये आणि लॉक उघडत नसलेल्या मोबाईलमध्ये नेमकं काय याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. शिवाय मारहाणीचे काही व्हिडिओज मिळतात का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच सुदर्शन घुलेला दिलेली कोठडी आणि त्यानंतर डिजिटल पुराव्यांआधारे होणारा तपास याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.